गुड मॉर्निंग, सुप्रभात. नेहमीप्रमाणे आजही दिवसाची सुरुवात झाली. हिच्या म्हणण्यावरून सगळा हा खटाटोप असतो, नाही तर मला तुम्हाला माहीत आहे मी आळशी आहे, मला खूप जीवावर येतं हे व्हिडिओ वगैरे काढणं. आता ते कसं आहे, हीच व्हिडिओ काढते, हीच ते एडिटही करते आणि टाकते, कारण काही ना काही काम तिच्या मागे लागलं आणि घरातली बाई कामात असली तर ते बरं असतं. तर मग हे काम चांगलं आहे, म्हणजे तेवढा वेळ मग मला शांततेचा, म्हणजे तेवढा वेळ मला मिळतो. आणि तिकडे आवाज येतोय, ते दिदू आंघोळ करते.
आपण कुठे चाललोय?
आज आम्ही कुठेतरी चाललो आहे. आजचा प्रवास कसा होते ते पाहू. औचित्याचं ठरेल की काय होतं आज. एवढं कापून टाकशील औचित्याचं, तर जास्तच हे झालं ते मराठी. आम्ही जवळपासच चाललो आहे. हात दुखत आहे तिचा, तर मी तो माझ्या हातात घेतो, हात नाही घेत, मोबाईल घेतो हातात,
<laughs> हात घेऊ नाही शकत तू.
कापावा लागेल ना तो.
हम्म.
तर जवळपास चाललो आहे आम्ही, पाहूयात कसा होतो आजचा प्रवास. तशा तर वेळोवेळी अपडेट मॅडम देतच असतात, त्यांच्या इंस्टाग्रामवर टाकतच असतात बारीक चिरीक गोष्टी. मला इतकं वेळ नाही आहे. मी तर विचार करतो की या सगळ्यापासून दूर जावं आणि असं शांततेत मस्त असं आयुष्य जगावं.
I I T बाबा, I I T बाबा.
मला तसंही आवडेल I I T बाबासारखं, पण आज आम्ही जवळच चाललोय, तर बघूयात काय होतं. तर आम्ही रस्त्याने चाललो, रस्ता तोच आपला डांबरा डांबराचा, झाडं आहेत, उन्हाचं वातावरण आहे, जसं तुमच्याकडे आहे तसंच आमच्याकडे आहे. गाडीचं काही नाही, गाड्या सारख सगळ्या सारख्याच आहेत.
तर आपण कुठे चाललो हे सांग ना आता.
आपण कुठं चाललो अजून आपण पोहोचत आहे, त्यामुळे आम्ही रेवशात आहे सध्या. रेवशातून समोर गेल्यावर मग तुम्हाला ते अपडेट मी वेळोवेळी देत राहीन. तुर्तास तरी डांबराच्या रस्त्यावर आहे. जेव्हा डेस्टिनेशनवर पोहोचू त्यावेळी डेस्टिनेशन सांगू, तोपर्यंत रस्ता दाखवू Poorva.
हम्म. रस्ता कसा दाखवू आता? कुठे चालली तू?
गममध्ये आहे का?
कुठे चालली?
गममध्ये आहे का सगळे गाणे लावले?
एवढे कॉपी करणारे लोक आहे ना. मी चष्मा घातला तर या दोघांनी पण चष्मा घातला.
हम्म
<laughs> बघा.
आम्ही घातला की तू घातला?
नाही, एवढे कॉपी करणारे लोक आहे.
हम्म ते समजते लोकांना.
अरे चष्मा कितीचा आहे?
काय पन्नास रुपयाचा आहे हा चष्मा का?
कितीचा आहे रे? हा
आता बाईच्या घरी भांडे घासले तिने दिला
हो का?
रस्त्यानं.
दादा तुमचा कितीचा आहे?
पन्नास रुपये.
पन्नास रुपये ते चोरले त्यांना एका जणाचे, त्याच्या त्या रुपयानं मग चांगले कामी लागले पाहिजे पैसे चोरीचे.
अच्छा अच्छा अच्छा.
त्याने तो स्टॉक चोरून आणलेला होता ना.
त्यांनी कुठेतरी चोरलेले होते ते पैसे.
किती किती ती गरिबी, बाप रे बाप.
हो
माझा बघा, माझा एक करोड रुपयाचा चष्मा आहे.
बापा बाबा. हो काय मेंदू किती रुपयाचा आहे?
बस तुझ्यापेक्षा थोडा जास्तच आहे.
आहे ना,
हो.
ठीक आहे. तू रस्त्याच्या मध्ये मळमळ होऊन राहिलं ना,
हम्म.
नाही तिकडे शेतात शेतात धाव एक चक्कर मारून दोन किलोमीटर.
जास्त नको बोलू ना.
कुठं बोलून राहिलो म्हटलं आज का
तोंडच शिवलं ना तुझं?
तोंड
शिवलं ना?
होय इकडे बघ. या
तुला इंटरेस्ट आहे
तुझ्या
तुझा. आता आपण कुठे मध्य मध्य रस्त्यात आहे ना आपण, मध्य रस्त्यात.
मध्य रस्त्यात,
हम्म.
मध्य रस्त्यात,
मध्यमार्गी आहे आम्ही आता.
मध्य प्रदेशमध्ये आलो आता आपण. मध्य प्रदेशमध्ये आलो आपण.
काहीच वेळात आपण पोहोचू आपल्या डेस्टिनेशन.
काय आहे डेस्टिनेशन आपलं? हे सेंटर,
डेस्टिनेशन आहे अयोध्या.
याचं सेंटर आहे. बस झालं आता, एकदा झालं पुन्हा पुन्हा नाही.
ठीक ठीक आहे, भेटू. हम्म.
नाही जमलं आमचं, तू लागली तर उसने तरी देतो आम्हाला काही पैसे स्टेबल व्हायला, काहीतरी धंदा टाकायला.
हो हो, देईल ना.
आप जिस नंबर से संपर्क
एक मिनिट उभे राहा.
तर मग कुठे पोहोचलो आपण? हा,
अंबाझरी रोडने.
हा फुटाळा लेक चालला काय?
आपण आता आलो आहे
हो
नाही बे,
Nagpur मध्ये.
हो,
फुटाळा लेक तिकडल्या साईडनं, हा चालला इकडे.
कसं वाटत आहे तुला?
मला असं काही फारसं नाही, माझ्यासाठी नॉर्मल आहे.
मी त्यासाठी नाही म्हणत आहे, मी तुला ड्रायव्हिंग करून कसं वाटत आहे?
मला ड्रायव्हिंग करून तेही माझ्यासाठी नॉर्मल आहे, कारण हे काहीच नाही. मी दिवसाला पाच पाचशे सहा सहाशे किलोमीटर गाडी चालवतो, त्यापेक्षाही जास्त झोपेत.
अच्छा अच्छा. काही काही लोक फक्त शान मारण्यात गेले, त्यांना जाऊ द्या, आपण फिरू आता.
जसे की तू
बघा बघा कसे एकटे पाणीपुरी खात आहे आणि मला एक दोन आणि तीन तीन लेकरं सांभाळावे लागत आहे. है ना दिदू?
हो.
बघा बघा एकटे एकटे पाणीपुरी खाता.
आम्ही जाऊ राहिलो. ते नाही राहिला, त्याला चाचा जवळ दिलो, पण आम्ही तिला घेऊन गेले बाबाला आमच्या भावाच्या वर आमच्या
नशीबच फुटकं आहे. पहा पहा किती गरमी आहे इथे.
आपण कुठं?
काय
काय कसं दिसून राहिलं Poorva? दाढी नाही करू देत, कटिंग नाही करू देत.
हम्म हे तुझा बंदिस्त केलाय ना मी.
इकडे छोटंसं काम होतं आम्हाला, आम्ही इकडे आलोय आपल्या फुटाळा लेककडे आणि
आता सध्या आम्ही गोला खातो,
गोला आईस डिश या, आणि मी पितोय सोडा वॉटर, निंबू सोडा.
आईस डिश खात आहे. पहा लोक, पहा लोक, पहा कसे आस्वाद घेत आहे. इतका आस्वाद घेणं बरोबर नाहीये. काय म्हटलं?
टाईम आहे तुझ्या आला बनवतात ते. तू तुला काय वाटलं हा तुझा आहे का?
संध्याकाळी खाऊ का मी? संध्याकाळी खाऊ का?
हा काय म्हटलं?
संध्याकाळी खाऊ मी? संध्याकाळी खाऊ का म्हटलं?
संध्याकाळी काय खाता?
हे
घे काय
हे काय हा माणसं आहे.
पोरीचे हाल करून आले ना माय. खूप खूप मारवर आहे.
वा वा वा, चला खाऊ.
होय मी काय म्हणतो तिच्या
मला तुमच्या तुमच्यासाठी उभा उभा.
तुझ्या हा कुठे आवाज की
आमचा ड्रायव्हर थोडा थकलेला आहे,
चांगलाच थकला.
त्याला सहन नाही होत, एन्झायटी होते त्याला.
हम्म ते मग तसे माझी गाडी उभी आहे रेंज रोवर.
अच्छा अच्छा,
मस्त
वाव.
नाही हे उन्हाळ्याच्या दिवसात कसं आहे, मला मी बाहेरच निघत नाही पहिली गोष्ट.
कारण तो तिकडला आहे ना, तो टोरंटोला राहतो, तिथे नेहमी बर्फ असतो ना, त्यामुळे.
हम्म.
टोरंटो हे कॅनडामध्ये आहे, त्यांना माहित नसेल.
हो. नाही, मला काहीच माहित नाही. माझे ओठ चुकून आले आता.
हा ना?
मला शीतपेय पाहिजे.
मग पेपरला गेली.
ही पा, जशी आली होती तशीच आहे.
हो हो हो.
आणि आम्ही पा
मला गेला ना.
सुंदर असा व्ह्यू.
अरे साई ताज म्हणजे ते मम्मी. काय बांधण काय असले का तू लग्न कुठून नाही करणार
याच्यामुळे दोन वेळा पडलंय.
व मला.
कसं?
पोली होते.
सध्या लेस खात आहे. जेवणाची ऑर्डर दिलेली आहे.
काय जेवणाची ऑर्डर दिली ते नको सांगू.
खायचं आपलं दाल फ्राय वगैरे खातो आम्ही, त्या त्या व्यतिरिक्त काही. आणि सध्या तरी लेस खात आहे.
आम्ही थकलेलो आहे खूप, त्यामुळे त्यामुळे आम्ही ब्लॉग इथेच एंड करतो.
तर अरे खूप
ठीक आहे, तुला काय बोलायचं आहे?
नाही बाबा, इथं सध्या तरी इथे थांबतोय आम्ही. भेटूयात लवकरच.
बाय.
बाय.